खूप वर्ष मी विचार करत राहिलो की उद्या सुरू करेन, अजून तयारी हवी. पण आज मी ठरवलं की आता बस, आता action. आणि हाच आहे माझा Day 1. नमस्कार मंडळी, हा आहे माझा पहिला YouTube video. या क्षणापर्यंत पोहोचायला मला तशी खूप वर्ष लागली. मी नेहमी विचार करत राहायचो की उद्या सुरू करेन, अजून तयारी हवी, आपण परफेक्शन असू का, लोक काय म्हणतील. पण आज आपण ठरवलं की आता action, आणि हाच आहे माझा Day 1 म्हणाल किंवा म्हणाल तर Day Zero, जिथे मी मनाचा अडथळा तोडला आणि आज प्रत्यक्षात सुरुवात केली. तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की तयारी कधीच पूर्ण होत नाही, पण जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा तयारी आपोआप घडते. जर तुम्हीही काही नवीन सुरू करायचा प्रयत्न करत असाल आणि पहिला पाऊल टाकला नसेल तर माझ्यासोबत सामील व्हा या प्रवासात. धन्यवाद. आपण पुढच्या व्हिडिओत भेटू.